एक नंबर वाटतंय रे.
हात टाकायला सवय.
प्रसाद झोला घेऊन निघालाय. घे वाजवायला घे आरतीला. मित्रांनो 50चे 3 दिलेत, याला बघून घ्या.
अजून घेऊ काय?
मित्रांनो वातावरण बघ कसं आलं, एकदम गावी होतं ना आरतीला वगैरे जाताना संध्याकाळी.
बास्केवाला.
हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आम्ही चाललोय आता कुठे रे?
आपण चाललोय आता भुलेश्वर गणपती मार्केटच्या शॉपिंगसाठी.
तर जाऊया आता शॉपिंगसाठी. भुलेश्वर मार्केटला चाललोय मित्रांनो, सर्वात मोठं मार्केट आहे इथे.
सांगते.
माझ्यासोबत आता नितीन आहे, प्रसाद आहे, परतू सुद्धा आहे माझ्यासोबत. तर चाललोय आता, बघूया काय काय आले नवीन मार्केटमध्ये. आता स्टार्ट झाले मार्केट, भेटूया डायरेक्ट मार्केटला. मित्रांनो आता मार्केट हे स्टार्ट झाले. मित्रांनो फुल गर्दी आहे, चालायला पण जागा नाही, एवढी गर्दी आहे. मित्रांनो नवीन आले मार्केटमध्ये. काय कसं आहे रे ते?
400ला 2, 300ला 2, 300ला 2. ही कशी आहे? 350 रुपये.
350.
350 रुपये जोडी.
लाइटिंग्स वगैरे पण आहे तिथे भरपूर.
बजेटच्या बाहेर आहे.
फुलं कशी आहेत? 160. 160. फुलं कशी आहेत?
50 रुपये दर्जन.
50 रुपये डझन म्हणजे 12 फुलं 50 रुपयाला.
दर्जन.
काय
भेंडीची फुलं आपल्या रानातली.
हे भेंडीची फुला बोलतोय. 1500.
इथं संपला विषय.
हे आमच्याकडे होता इथला, माहित आहे का?
मासा.
माशावाला.
आपल्या घरीच मासा सोडायचं.
हे वाला
600.
600.
हा भारी वाटतो ना तो.
तो आमच्याकडे आहे तो.
रिअल फिश आहे.
इसमें रिअल फिश है.
घरी टाक.
हा हा.
असाच खाली आण ना.
रिअल फिश.
तो एकच रिअल वाला आहे. आता काय ए चल जायला चोरशील तू.
फिश लवर.
त्याला मासा दिसला पाहिजे फक्त. हे पण छान वाटतात.
किंमत काय असेल त्याची?
ही मला वाटतं सुरेशच्या बागेतली आहेत.
ये 300 का है, 300. 800, खाली 800.
फुलदानी.
खाली फुलदानी.
खाली फुलदानी.
पुरा.
एक फुलदानी के साथ दो दो.
एक है या दो है भाई, एक.
पुरा वो सेट ही है ना?
नहीं.
नहीं है.
ये मतलब एक ही ना, ये 300 का एक आएगा.
एक आएगा.
वो अलग है.
चला.
घेतला असेल ना, भारी वाटतं.
हे पूर्ण 800ला असलं पूर्ण घेतला असता आता. हे कितने काय पत्ता?
उसको
150 रुपये डझन, 12. भरपूर महाग लावले रे यावर्षी.
बहुत महंगा बोल रहा है तू.
50.
50 में दे रहा तो बोल. चला. बापरे, त्या लाईटीवर जाम गरम झाला.
घे वाजवायला घे आरतीला. <laughs> जाम महाग आहे रे प्राइस.
2200 रुपये ढोलकी नवीन येईल त्याच्यात.
<laughs> मोराचं पीस एक नंबर. कितीला आहे परतू?
1300 रुपये.
ए परतू, ए परतू, कितीला आहे? 1300ला. तो आला.
मला वाटलं 80 रुपये.
<laughs> फोटो त्याला काय आज काय पसंत येणार नाही त्याला. मला पण भूक लागली. अभी 600 में दो.
600 कर दो.
दो अभी.
दे दो अभी, क्या है?
दो ना अभी.
हो जाएगा.
अरे भाई बस कर दो.
दो दो अभी.
ब्लॉग भी डाल रहा हूँ आपका, ब्लॉग भी डाल रहा हूँ.
अरे नेक्स्ट साल इधर ही आएंगे, नेक्स्ट साल इधर ही आएंगे हम.
हो जाएगा.
चलो पैक करो, 600 डन.
कर दो 600
600 डन, 600 होएगा. चलो.
कर दो. 11 12 पीस है.
मान कर दिया, 700 रुपया कर देंगे, उससे कम नहीं।
नहीं नहीं
कितना कितना बोला?
700 रुपया कर,
नहीं नहीं उतना कर कम कम
750.
700 रुपया,
ज्यादा से ज्यादा 600.
600, 650 फिर.
नहीं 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 नहीं
700 रुपया,
750, 650.
700 रुपया कर।
नहीं नहीं
650 में दो.
नुकसान लग जाएगा भाई।
650 दो, 650.
600 कर दो,
650.
600 कर दो.
चल घे घे इकडे दे. ये देखो सर, चाहिए आपको?
हलकं आहे सगळं.
दो 100 का नोट.
ध्यान रखो, बैंक सर्वर डाउन है. 600 कर दो ना यार भाई, बस क्या.
क्या भाई, अब नहीं होता, देखो
तो एक एक्स्ट्रा डालो इसमें से.
अरे भाई
700 रुपया होता नहीं।
ठीक आहे, अजून घे मग दोन.
इसमें से दो डालो फिर.
छोटा वाला.
छोटा वाला दे दे,
हाँ ये डालो, एक डालो.
पकडताय.
ये वाला दे दे, ये नहीं गिरेगा, ये हम पकड़ा है.
20 का दे दो अभी, 30 रुपए दे दो.
दो निकालो दो.
हाँ हाँ चल चल बाजारी घे.
अभी एक साइड कैसा लगेगा ये?
रुपया कमी है भाई, दे दिया
एक ही क्या कर गया? एक ही.
लाव मध्येच लाव.
का सही रहेगा काम।
अरे एक लेके क्या करेगा मैं?
भाई मंदिर है ना, मूर्ति
मंदिर नाही.
मित्रांनो 50चे 3 दिलेत, याला बघून घ्या.
अजून घेऊ काय?
इधर ही आएंगे,
अजून घेऊ.
हा
इसका यूट्यूब है, फेमस है.
इधर ही रहता है,
हाय करो, हाय करो.
हाय करू, हाय करू.
इधर ही रहता है, इधर ही रहता है.
हाय हाय बाय.
इधर ही है ना आप, इधर ही रहते हो?
ओके
ये देखो, ये मंगलदास मार्केट मित्र मंडल है, उसके सामने ही है. ये कम रेट में मिलेगा इधर आपको. चलो.
खुश झाला, खुश झाला.
काय? हा, तर मित्रांनो आता पडदे घ्यायला आलो इथे आम्ही. प्रसादने एक घेतलाय तो रेडवाला, 200 रुपये.
आता बघूया 150ला देतो काय.
कलर पण एक नंबर आहे.
हे देख, हे देख.
हे तो धुवावाला की.
मी असं ते आटल्या शिकतात आहेत. हो, उकारलं आटल्या.
हा मिठा मिठा. मित्रांनो वातावरण बघा कसं आलं, एकदम गावी होतं ना आरतीला वगैरे जाताना संध्याकाळी. तर लिंबू सोडा तयार होतोय आणि हा लिंबू सोडा. प्रसाद झोला घेऊन निघालाय. प्रसाद चल पटापट प्रसाद. सर्वात जास्त खरेदी केला नाही गणपतीची, त्यांना टेम्पो घेतला नाही गावी जायला. तर मित्रांनो मला पण कुंड्या घ्यायच्या आहेत.
अरे घंटी घंटी घे ना.
जो माझ्या ट्रॉफीज आहेत ना तिथे दोन्ही साईडला ठेवण्यासाठी, त्या माझ्याकडे आहेत पण त्या जुन्या झाल्यात आता. तर मी बघतो शोधतोय, मला काय अजून भेटल्यात नाही. तीच खायला आलो, जाम भूक लागली.
कितीला विचार आधी. चांगला घे.
मित्रांनो हे दोन मी घेतले, छान वाटतायत. तर मित्रांनो फायनली मी घेतले.
तेच पाणी वरती जाऊन परत खाली येतं.
मित्रांनो आमची आता खरेदी झाली करून, आता आम्ही चाललोय आता परत स्टेशनला. सर्वात खरेदी कोणी जास्त केला नसेल तर तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हा लपतोय.
बातकेवाला. आम्हीच चाललोय आता घरी.
टी शर्ट मस्त आहेत राखी इथे.
काय
टी शर्ट मस्त आहेत राखी इथे पण.
लेडीजचे ते मला.
लेडीजलाच बोलणार मी.
झोपला बघ. काय नाही, काय नाही त्याला. तर मित्रांनो, मी फायनली घरी पोचलो, फ्रेश वगैरे झालो आणि आपण आता इथेच ही व्हिडिओ एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.